मुंबईतल्या पावसाची दृश्य समोर आलेली आहेत. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. अंधेरी सब-वे पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळतंय. काल रात्रीपासून मुंबईत कोसळधार पाऊस जो आहे तो पडतोय आणि त्याच्यामुळे आता अंधेरी सब-वे देखील पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळतंय. प्रवाशांचा रोजचा रस्ता असलेला अंधेरी सब-वे जो आहे तो पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळतंय. कशा पद्धतीने या पाण्यामध्ये कचरा देखील साचलेला आहे आणि त्यामुळे वाहनं जाण्यास या रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे गैरसोय होताना दिसते. आताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य अंधेरी सबवेची आपण बघतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून. मुंबईतली मुंबईत मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्याच्यामुळे अंधेरी सबवेला त्याचा मोठा फटका बसलाय. अंधेरी सबवेमध्ये पाणी साचल्याचं बघायला मिळतंय. अंधेरी सबवेचा जो रस्ता आहे तो संपूर्ण पाण्याखाली गेल्यामुळे तिथली वाहतूक कोंडी झाली आहे आणि त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी संजय यांच्याकडनं. संजय, काय अधिकची माहिती मिळते, काय तिथली परिस्थिती आहे सध्याची?
पासून मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि परिणामी पश्चिम उपनगरातील जे अनेक सखल भाग आहे त्यापैकी अंधेरी सब-वे हा देखील एक सखल भाग आहे आणि सध्या अंधेरी परिसरातील सबवेमध्ये पाच फुटापर्यंत जे पाणी साचलेलं आहे त्यामुळे मुंबई पोलीस, वाहतूक पोलीस असतील किंवा महापालिकेचे कर्मचारी असतील यांनी हा अंधेरी सब-वे वाहन चालकांसाठी जो बंद केलेला आहे. आणि अंधेरी सब-वे परिसरामध्ये असणारा जो मोगरा नाला आहे, ह्या नागऱ्यातील मोठ्या प्रमाणावरती जो काही कचरा किंवा गाळ आहे तो देखील सबवेमध्ये आल्यामुळे त्या ठिकाणी पाणी जाण्याचा जो मार्ग आहे तो बंद झालेला आहे. महापालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही पंपिंग स्टेशन देखील उभारण्यात आलेले आहे, मात्र पावसाचं प्रमाण जो जास्त असल्या कारणानं पंप देखील मोठ्या प्रमाणावर काम करताना या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे सबवेतील पाणी ओसरण्यासाठी काही काळ जावा लागेल. तोपर्यंत वाहन चालकांनी जे आहे ते गोखले ब्रिज असेल किंवा मृणालताई गोरे ब्रिज असेल याचा वापर करावा असं आवाहन जे आहे ते वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद संजय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर अंधेरी सब-वे पाण्याखाली गेल्याची ही दृश्य आपण बघतोय. मुंबईत मुसळधार पाऊस आहे आणि त्याचा फटका जो आहे तो अंधेरी सबवेला देखील बसलाय.